मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना निवडणुकीच्या तोंडावर जाहीर झाली असून पंधरा जुलैपर्यंत या योजनेत लाभार्थ्यांचे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. तर दुसरीकडे योजनेतील लाभार्थ्यांना वयाची अट आहे. वय सिद्ध करण्यासाठी जन्म दाखला जोडावा लागणार आहे. यात आदिवासी प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी यवतमाळमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांनी गर्दी केली. दरम्यान कागदपत्रांची जुळवाजुळवी करताना महिलांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे.
दाखल्याची अडचण चालली तर ती आम्हाला जन्माचा दाखला मिळू शकत नाही, त्याच्यामुळे हे आदिवास वगैरे कॅन्सल करायला पाहिजे. मी आता अकरा वाजतापासून आहे, अकरा वाजतापासून, आणि काल नऊ वाजेपर्यंत होती, काल रात्री नऊ वाजेपर्यंत होती इन्कम काढायला.
आम्ही तर कालपासून मागत आहे आणि अधिवाससाठी आम्हाला जन्मदाखला कंपल्सरी केलेला आहे. तर अधिवाससाठी आमच्याकडे जन्मदाखला नाही आहे. वय पन्नास वर्ष होऊन गेली, आई वडील पण मरण पावले, त्यांचं पण म्हणत आहे का बा तुम्ही काहीतरी प्रूफ आणा, शाळेची टी सी आणा, पण ते पण आमच्याकडे नाही आहे. आणि उत्पन्नाचा दाखला आम्ही काढत आहोत, पण ते तलाठीकडे बी खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला थांबावं लागत आहे. इथं पण खूप गर्दी चालू आहे.
आणि उत्पन्नाच्या दाखल्याला आठ दिवस लागते म्हणतात, आठ दिवस लागते म्हणतात,
उत्पन्नाच्या दाखल्याला आठ दिवस लागते आणि पंधरा दिवस तारखेपर्यंतच आम्हाला फॉर्म भरायचा आहे म्हणून सांगितलं आहे.
ताबडतोब मिळायला पाहिजे म्हणा.
ते म्हणत आहे का आता साईट ओपन नाही झालेली आहे.
नाही इथं ह्या लाईनमध्ये उभा आहो आणि आता याच्या समोर बी आता किती टाइम लागते, काय लागते आता उत्पन्नाच्या दाखल्याचा. आता उत्पन्नाचा दाखला दिल्याच्या नंतर आता तिकडून आला का बा जन्माचा दाखला पाहिजे. आता टी सी आमच्या सोबत आहे, पण आता जन्माचा दाखला कुठं शोधावा आम्ही? आता त्याच्यासाठी किती टाइम लागा? आठ दिवस लागते, पंधरा दिवस लागते, महिना लागते. त्याच्यासाठी आम्ही काय काय करावं?
जुलैपासून अ, माझी लाडकी ब लाडकी लाडकी बहिणाची जी योजना चालू झाली आहे आणि यांच्यासाठी लागणार डॉक्युमेंट त्यांनी असे दिले आहे की त्यांना उत्पन्न दाखला अधिवास प्रमाणपत्र कंपल्सरी केलं आहे. अधिवाससाठी त्यांचा जन्माचा दाखला पाहिजे हे अट आहे, पण बऱ्याच महिलांपाशी जन्माचा दाखला आहे नाही, त्याची नोंद नाही, त्यांना अडचणी चालल्या आहे. दुसरी गोष्ट, साईट एकच असल्यामुळे ऑनलाईनची या साईटवर सगळे डॉक्युमेंट अपलोड करणं चालू आहे आणि अपलोड करताना सर्व डाऊन होतो आपापच. आणि त्याच्यानंतर बी जे आपण ऑनलाईन करतो लाडकी बहीण योजनेची, ते साईट अजून चालू झाली नाही. फक्त उत्पन्न आणि आदिवास हेच ऑनलाईन साईट चालू आहे, अदर साईट कोणतीही चालू झाली नाही अद्यापी. आणि कालावधी फक्त पंधरा दिवस आहे यांचावाला, दोन दिवस होऊन गेले आहे. त्यामुळे महिलांची इथं प्रचंड गर्दी वाढत आहे, प्रचंड तणाव वाढत आहे आणि प्रचंड सर्व प्रॉब्लेम येत आहे. अशा अनेक अडचणी इथं होत आहे.
maharashtra tv twenty फोरसाठी अक्रम दिवान यांची रिपोर्ट, यवतमाळ.